नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता काय काम आणि काय सकाळपासून व्हिडिओ टाकायला जमत नाही दाजीला, अशी गंमत आहे, तुम्हाला माहिती आहे. पण घरी यायला दाजीला टाइम झाला, 8:30, 8:45 झाल्या. आल्यानंतर जरा गडीभर बसलो, भाजीपाला घेऊन आलो. स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. पिंकी करते स्वयंपाक, अपूर्वा थोडी मदत करू लागती. ठीक आहे, कोथिंबीर आणि ते चाललं घ्यायचं काम. तर काय माहिती का भावानं बहिणो, लय जीव दमतो कामाने. आता तुम्हाला माहिती आहे, दाजी हमालीचं काम करतोय, कुली. सध्याच्याला कुलीचं काम करतोय दाजी. हा, पण आता त्याला काय करणार आहे, चांगलं काम लागलंय. तुम्हाला सांगतो दाजीला, ते कुलीचं जरी असलं ना तर कामाला त्यात लाज नसावा, मी ही म्हणतो. मी कुठलं बी काम असू द्या, तुम्हाला तर माहिती आहे दाजी पहिल्यापासून लाजला नाही कुठल्या कामाला. किती बी तासाचं काम असू द्या तरी दाजी त्या कामाला जाणार म्हणजे जाणारच. पण चला, देवाच्या दयेने आपल्याला चांगलं काम लागले, जोडदार चांगले भेटले. त्याच्यात आपल्याला असं पळापळीचं करावं लागतंय दाजीला. आता ही सासूबाई दवाखान्यात असल्यामुळं सध्याच्याला लय पळापळी झालेली आहे ना, पण तरी बी ते आपल्याला सहकार्य करते सगळे आपल्याला जोडदार ही ती. पण असू द्या, त्यांचं बी आभारच मानावं लागेल मी म्हणतो आपल्या जोडदारांचं, आहे का नाही? आणि कसं आहे, आता दाजी घरी आल्यानंतर जरा आंघोळ केल्यानंतर बरं वाटलं बाबा. त्या दिवशी पाठच राजभवन मी दवाखान्यात गेलो होतो, ती 2 तासात कामाव. तुम्हाला तर काल मी त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि कामाव आता रात्री मुक्कामी होतो तिकडं, दिवसभर काय आपल्याला व्हिडिओ टाकायला जमत नाही. मग आता संध्याकाळी आलो, आता म्हणलं चला, जरी मी म्हणतो आता भरपूर टाइम झालेला आहे, पण तरी बी दाजी व्हिडिओ टाकल्याशिवाय काय राहणार नाही, म्हणजे टाकणार. कारण आता मला म्हणजे भाऊ बहीण म्हणतात दाजी एक वार पण रोज व्हिडिओ टाकत जावा, मग त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवून टाकतोय. तर काय बा आता काय चाललंय, स्वयंपाक चाललाय. म्हणजे स्वयंपाक म्हणजे ह्याची तयारी नको आहे, आहे का नाही तयारी जेवणा पाण्याची संध्याकाळी. आणि त्याच्यात काय झालंय माहिती आहे का, मी 5-6 दिवस झाले जवळपास बाहेरच जेवतोय. खा वडापाव खा, नाही वडापावच, आणि तिकडे दवाखान्यात. आणि दवाखान्यात ती काय 30 रुपये जेवण मस्त मिळतंय, पण 2 चपात्या असल्या बारीक, एवढुले बारीक. तसं काय नाही, डबल जेवण बी मिळतंय असं काय नाही, पण त्यात काय सोडा वापरतं काय आपल्याला काय सांगता येत नाही बाबा. ते 2 एवढ्या चपात्या निवदावाने चपात्या खाल्ल्या की त्यातच पोट भरते. भात, त्याच्यात वरण, एक पळी फक्त वरण आणि एक पळी भाजी, आणि त्या 2 चपात्या तेवढ्या एका पळीतच खायच्या. 30 रुपये जेवण. ते जेवण आहे ना पेशंटला फुकट आहे.
फुकाट दवाखान्यात ही करते वाटतात आणि राहिलेलं जेवण तिथे विकतात.
हा. राहिलेलं जेवण नाही आहे, काय आहे, ज्यादा जेवण बनवतात.
हा.
बाहेर इकडं 12 वाजता जेवण येतं तिथं दवाखान्याच्या बाहेर. बाकी जी बाहेरचे पेशंटचे नातेवाईक आहेत ना, त्यांनी तिथं 30 रुपयात जेवण खायचं आणि पेशंटला तिकडं पलीकडे फुकाट जेवण आहे, तेच जेवण, काही बदल नाही. पण कसं आहे माहिती आहे का, आता त्या जेवणामुळं आहे ना, जरा दाजीला जरा तुम्ही म्हणतो 5-6 दिवस झाला काय म्हणजे घरचं जेवणच नाही हो.
पोट भरना.
हा, आता दिवस दिवसभर दाजी नुसता वडापाव झाला. काल तुम्हाला सांगू का, सकाळी तिथं 30 रुपयाचं जेवण खाल्लं होतं. ते जेवण इथं 4 वाजता गेलो, 4 वाजता बी जेवलो नाही, काहीच नाही, जेवलो नाही. फक्त तिथं सकाळी जेवलेलं होतं, फक्त इथून नाश्ता करून गेलो, तिथं गेल्यानंतर जेवलोय फक्त. आणि तिथून डायरेक्ट संध्याकाळीच मी इथून हॉटेलमधून काय मिसळ पार्सल आणली, 4 वडापाव, 4 पाव आणि मिसळ. पण आता कसं आहे, दाजीला संध्याकाळी कसं आहे, जोडदार थोडे टाकून खाणार आहेत का? हां, मग दिले एका एक दोन चपात्या दिल्या, पण नाही खाल्ली दाजीने. दाजीचा स्वभाव असा आहे की बाबा दुसऱ्याचं जेवण म्हणजे कसं आहे, त्याचं पोट निमं ठेवायचं आणि आपण आपलं पोटभर खायचं, ही जमत नाही दाजीला. कसं असं त्यांचा मान मोडायसाठी दाजीने अर्धी चपाती त्यांची खाल्ली, त्यात 4 पाव खाल्लं मिसळ बरोबर, बास तेवढ्यातच बास केलं दाजीने. म्हणजे काय झालं, जेवणाचे आहे ना जवळपास 5-6 दिवस झाले रे अवघड झाले. पण चला आता कसं आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टी सहन कराव्याच लागतात. पण आज जरा आलो घरी, उशीर झाला घरी यायला, पण चाललाय आता पिंकीचा आणि अपूर्वा जरा मदत करते स्वयंपाकाला. ते तुम्हाला तर मी दाखवणारच आहे. ठीक आहे, समोरच्या कॅमेऱ्याने क्लिअर दिसतं आणि ह्या कॅमेऱ्याने आहे ना जरा जरा खराब झाला दाजीच्या मोबाईलचा कॅमेरा. आता मग दाजीला वाटतंय मोबाईल घ्यावा नवा, पण आता सध्याच्याला परिस्थिती काय आहे आपली, हां, दवाखान्याची परिस्थिती, त्याच्यामुळं काय दाजी मोबाईल नाही घेऊ शकत. दवाखान्याची म्हणजे पैसा नाही राहिला, तारमळ चालली सगळी. आपलं जसं येईन तसं बाजार दाजी घरात आणतंय, नाही तर तुम्हाला माहिती आहे आता तेल संपलंय बघा, तेल संपलंय, आता शेंगदाणा तेल टाकायची बारी आली. तेल संपलंय तर उद्या काहीतरी करून तेल आणावं लागेल. काय शेवग्याच्या शेवगा आणला होता, शेवगा, शेवग्याचंच कालवण चाललंय तयार करायचं.
शेंगाचं कालवण.
हा.
तिथे अपूर्वा मदत करू लागते. अपूर्वा, पेपर कधी तुझा?
आता काय माहित, सांगितलं नाही.
सांगितलं नाही होय?
अह.
अभ्यास करत जा.
हो.
चांगल्या मार्काने पास व्हा. हे वर्षी चाललंय नियोजन बाहेर टाकायचं शाळेत. काय नाही, तुम्ही घरी इथं ठेवले म्हणजे लई डोक्याला ताप होतोय मोका. दोन्ही द्यायच्या टाकून बाहेर शाळेत. तिला तर टाकावंच लागणार आहे आता बाहेर.
कुणाला? शिवण्याला?
नाही नाही, अपूर्वा ही पिल्लूला.
हा हा.
आता दहावीचे बोर्डाचे पेपर संपलं की तिला ऍडमिशनला जावं लागेल घ्यायला.
हम्म.
आणि मग त्याच्यामुळं मग हिला बी नाही ठेवायची इथं, बाहेर टाकायची शाळेत डायरेक्ट. फक्त तेवढीच ठेवायची बारकी शिवण नाही इथं. तीच लय झाली इथं.
घ्या पाणी.
अरे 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 अरे.
तुला हलतंय सारखं हे.
हा, तिथे त्याचं खालचं भांडच नाही व्यवस्थित, ती ते टेकतच नाही.
सांडलं की त्याच्यात.
वा वा, ती त्याच्यावर आहे ना कढईच त्याच्यावर टेकत नाही. ते कसले डुप्लिकेट दिले का काय त्याने, काय कळानाच नेमकं बा ही.
कसं हलतंय लुटुक लुटुक सारखं हलतंय.
हा, हलतंय ती, बसत नाही, कढईच बसत नाही त्याच्यावर व्यवस्थित.
चपात्या बी कर, चपात्या करताना पण तसंच, तवा पण तसाच होतो.
टाका अजून पाणी त्याच्यात, म्हणजे जरा पुरण.
हम्म. कढईभर टाकायचं पाणी, म्हणजे ते शेंगा शिजल्या पाहिजे ना भरपूर शेंगा.
हम्म.
झालं आता कालवण शिजलं की जेवा.
चपात्या झाल्यात, कालवण झाला की आपलं बसायचं. पांढरा भात नाही केला तर उलसा.
नाही टाकायचं का?
शेवगे शेंग बरोबर का पांढरा भात लय भारी लागतो खायला.
होय, पाणी द्या.
हा, खायचं असलं तर टाका, नाही तर काय, मी तर काय खाणार आहे उलसाक केला तर.
आणखी दोन तांबे द्या.
नाही म्हणून आपला उलसाक थोडा करायचा, लय नाही करायचा. ते राहून दे, नंतर पुस आता.
त्याला डाग होईल ना तसंच.
नाही ते ह्याने काढायचं पुसून मग म्हणून.
उद्या पुसून काढ.
हा, उद्या सकाळ पुसून काढायचं.
वैतागच झाला आता.
अरे राहून दे, बाजन दे तवा.
निघलं का पुसून?
हा, निघलं निघलं. ऐकतच नाही ना का पिंकी बी.
अहो ते डाग होतं की त्याला लगेच हळदीचा डाग लागते ते.
हम्म.
तांब्या. शेंगदाण्याच्या तेलावर कालवण करायची वेळ आली. थोडं घ्या ना. शेंगा भरपूर आहे, ते शिजल्या पाहिजे त्या.
हम्म. तर कसं आहे बाबा बहिण, माहिती आहे का, आता दवाखान्यात सासूबाई त्या दिवशी फाईल बी काढली, सगळं काय केलंय. आता मला तर वाटलं बरं झालं, फाईल तयार झाली, सगळे गोळ्या औषधं, आता इथून पुढं खर्च जो होणार आहे दवाखान्यात मोफत झाला सगळा. पण नाही, त्यांनी फक्त ते 50,000चं काय केलेलं आहे, मोफत दिलेलं आहे 50,000. ती बी कायसाठी? फक्त मेडिसिन, म्हणजे मेडिकल, जे मेडिकल गोळ्या औषध आहे ना, फक्त 7 दिवसाची व्हॅलिडिटी दिली त्यांनी. त्या 7 दिवसात फक्त काय करणार की गोळ्या औषधं सलाईन जी काय लागतंय ती आणाय सांगणार आणि ती 50,000 संपून टाकणार. म्हणजे आणि मग आता विचार करायची गोष्ट आहे भावांनो बहिणींनो की आता बरेच भाऊ बहीण म्हणतात की फुकट आहे दवाखाना, तिथं मोफत आहे सगळं काय. हा बरं, आतापर्यंत भरपूर असा खर्च झालाय आणि सध्याच्याला अजून बी ती काय त्याच्यावर फाईलवर आहे ना गोळ्या औषध आणाय सांगितली नाही अजून बी. म्हणजे त्यांनी पुस्तक त्याच्यावर दिलं नाही मला वाटतं की, कारण ती काय म्हणतात की तुम्ही जर आता चालू केलं त्याच्यावर गोळ्या औषध आणायला तर तुमचं जर 7 दिवस जर संपले ती, आता पेशंट अजून तर राहणार तिथं महिनाभर सांगतायत ना तसं 15 दिवस, अजून तर ऑपरेशन बी नाही झालं. मी म्हणतो महिनाभरच झाला तिथं पेशंट अजून. पेशंट मी म्हणतो आता धावपळ तर आपण आज होणार ऑपरेशन, उद्या होणार ऑपरेशन, ह्या दृष्टिकोनातून तर दाजीची तर पळापळी झालीच. काम म्हणजे कामावर जायचं तर तिकडं जाऊन परत कामावर जायचं, म्हणजे परत माघारी यायचं जायचं, ही धावपळ म्हणजे होतीच ना. मग आता आपल्याला वाटतंय बुवा चला आज होईन ऑपरेशन म्हणून धावपळीने त्याची म्हणजे जावंच लागलं ना नेमकं मग. बरं आता हे डॉक्टर लोकांचं काय त्यांच्या मनाने काय आपल्याला माहिती आहे का? ती म्हणले आज ऑपरेशन आहे की लगेच पळालोच आपण. हा तिथं गेल्यानंतर कशाहून नाही कशाहून की लगेच रहित होतंय की झालं, मग आलो परत माघारी, असंच होतंय ना. आता तुम्हाला सांगू का, शनिवारी आता कसं आहे हाफ डे, रविवार सुट्टी, 2 दिवस तर ऑपरेशन नाही. हा जर सोमवारी त्यांनी जर ऑपरेशन घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे, सोमवारी एखाद्या वेळेस ऑपरेशन होऊ शकतं. बरं मी म्हणतो सोमवारी ना, सोमवारी होतंय का नाही काय माहित, का मंगळवार धरतात ऑपरेशनला. जर मंगळवारी धरलं तर दाजीला कुठं जायचं कामाला, दाजीला आहे का सुट्टी? नाही. आणि मग आता आपण काम सोडून तिकडं दवाखान्यात तर दाजी पळापळी करू शकत नाही ना. हा आणि सध्याच्याला असं झालेलं आहे तुम्हाला सांगू का, काम तुम्हाला बी माहिती आहे, देवा देवा करून काम लागलेलं आहे आणि कामाला सुट्टी मारून जमत नाही ना. तरी बी आपण त्या दिवशी मागं सुट्ट्या मारलेल्या आहेत दाजीनी आणि आपल्याला सहकार्य केलंय बी आपल्या जोडदारांनी, असं काही नाही. पण दरवेळेसच जर सुट्टी जर मारायची म्हणलं तर मग दाजीचं काम सुटेल. बरं आता इथून मागं मी म्हणजे व्हिडिओमध्ये बोललेलं आहे तुम्हाला, बाबांनी मला सांगितलंय की दाजी तुम्ही कामाला जा, जेणेकरून कसं आहे तुमचं काम सुटेल. आणि मी म्हणजे कसं आहे, आणि हो का तुम्हाला खोटं नाही सांगत, जर आपल्या इथं जर दाजीला रेग्युलर इथून मागं जर काम लागलं असतं ना तर दाजीने सोडलं बी नसतं. म्हणजे जर काम केलं बी असतं, तुम्हाला माहिती आहे दाजी इथं होता तरी कामाला जात होता, पण एवढंच इथं आहे की बुवा रेग्युलर काम नाही इथं, त्याच्यामुळे दाजी वैतागायचा. आणि तुम्हाला खरं वाटायचं की बुवा खरंच दाजी ना कारण काम धंदा सोडून घरी बसलाय काय, नाही अजिबात भावांनो बहिणींनो. कसं आहे, इथं 2 दिवस काम आणि 8 दिवस घरी, अशी परिस्थिती या ठिकाणी. पण चला, तिकडं आपल्याला काम लागलेलं आहे म्हणून दाजी सध्याच्याला कामाला जातोय. आणि बारमाही काम आहे खरं सांगायची परिस्थिती तिथं. बारमाही म्हणजे कसं आहे, उक्त काम आहे की आता सध्याच्याला आहे ना सीझन चालू झालेला आहे कांद्याचा. मागं बी गुलब्या कांद्याचा दोन प्रकारचे कांदे, ते गुलब्या कांदा आणि दुसरा गावरान कांदा. गुलब्या कांदा संपत येतो नाही तोपर्यंत गावरान कांदा चालू होतो. गावरान कांदा संपत येतो नाही तोपर्यंत लागवड, गावरान कांद्याची लागवड, कांदा कवर चालतो जोपर्यंत गुलब्या कांदा परत त्याची लागवड होऊन परत त्याला किती महिने लागतात? 4 महिने लागतात. 4 महिन्याचा मार्केटला येऊस तर गावरान कांदा चालतो. म्हणजे ती मार्केट आहे ना कांद्याचं 12 महिने बी चालतं. मग आज दाजी आनंदात आहे, तुमची पूनमताई आनंदात आहे की 12 महिने बी दाजीला काम लागले. हा एवढंच आहे की हाफ सीझनला जरा पगार कमी घ्यावा लागतो आणि फुल सीझनला जादा पगार घ्यावा लागतो. घे म्हणजे मिळतो आपल्याला. मग चला उगते काम आहेत म्हणल्यानंतर होऊन द्या ना जरा त्रास झाला तर काय फरक पडतोय? पण कसं आहे भावानं बहिणीनो, जाऊन द्या आता ह्यो कामाचा विषय आला. पण दवाखान्याचं कसं आहे, बऱ्याच भावा बहिणीला वाटतं की मोफत मोफत मोफत. काय आहे मोफत अहो, काय नाही मोफत, सगळं भरपूर खर्च, अजून बी खर्च चाललेला आहे तिथं. मग आता हे खर्च तरी कव्हर करायचा असा विषय आहे ना. पण चला दाजी सध्याच्याला आपलं कामाला जाऊन आपलं घर परपंच तरी वा खाण्यापिण्याचा आता पाहुणे रावळे, हा राजभाऊ, योगिता, आपला साडू, पिंकी, लेकरं बाळ. मग जर मी जर घरी बसलो तर मग पैसा आणायचा कुठून? हे भाजीपाला ही ती सगळं आहे का नाही? एक माणूस तर लागणारच का नाही बाहेर कामाला धंद्याला उद्योगाला, जेणेकरून बाबा आता ही सगळी माणसं म्हणजे घरात खाणारी आहेत ना. आपण जर कामालाच नाही गेलो तर घरात काय येईल? त्याच्यामुळेच भावानं बहिणींनो कसं आहे म्हणलं, हाय जरा राजूभाऊ आहे, योगिता आहे, साडू आहे तिथं, काय आपली गरज आहे त्या ठिकाणी. पण तरी बी दाजी पळापळी करतोय. नको बाबा, आहे का नाही? अहो का आता मला आहे ना, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे, मंगळवारपर्यंत मला काय जाता येणार नाही. मंगळवारी संध्याकाळी इथं आलो, जर ऑपरेशन झालं मंगळवारी तर बुधवारी जायचं आपलं तिकडं दवाखान्यात. आपलं एक दिवस बुधवारी तिथं मुक्काम ठोकायचा, दुसऱ्या दिवशी कामाला परत निघायचं तिकडं, आहे का नाही? म्हणजे बुवा एक आधार वाटतो त्या ठिकाणी. आता पिंकीला इथं ठेवलंय म्हणजे बाळामुळे ठेवलंय. बाळा तिकडे जर आजारी पडलं तर करायचं काय नेमकं? आहे का नाही? असा विषय आहे ना. तर कसं आहे, जाईल पिंकी बी मी म्हणतो तिकडं दवाखान्यात, पण कसं आहे, ऑपरेशन झाल्यानंतर आयसीयूमध्ये जर पेशंट टाकलं तर तिथं बाळाला अलाउड नाही.
आणि नाही संघ जे माणूस राहते त्यांना बी अलाउड नाही त्या आयसीमध्ये, बाहेरच राहावं लागतंय, थांबावं लागतंय, असा विषय. मग त्याच्यामुळं जाय एक वा दोन दिवस जरा कसं आहे ऑपरेशन झालं ना मग लावू बिंकीला आपण तिकडे, असं काही नाही, मग सगळं सुरळीत रांगेला लागेल ना. पण तोपर्यंत कसं आहे जरा मी म्हणतो थोडा त्रास झाला तर काय फरक पडतो हो, आहे का नाही? सगळ्यांनाच मी म्हणतो कसं आहे आता पिंकी राहिली इतके दिवस तिला बी त्रास झाला मरणाचा, बरोबर आहे की नाही? हा, पण योगिता आहे सध्या त्याला, तिला बी तिला त्रास होणारच आहे ना, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना त्रास होणार आहे असं काही एकाला नाहीये, पण बाबा कसं आहे या गोष्टी सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग असं नाही केलं पाहिजे की बाबा मलाच लय त्रास होतोय, यांनी म्हणायचं मला लय त्रास होतोय, यांनी म्हणायचं मला लय त्रास होतोय, असं नाही ना करून जमत. पेशंट कसं आहे आपलंच आहे, सगळ्यांनी मिळून मिसळून कामं जर सगळी केली पार पाडली व्हाय ना का झाला त्रास किती दिवस वेळ निघून जाईलच ना, राहणार आहे का वेळ थोडीशी? नाही राहणार. सध्याच्याला कसं आहे भावानं बहिण दवाखान्यात आपलं पेशंट आहे, मग पळापळी होणार, तारमळ होणार, सगळं होणार. पण मी म्हणतो अजून मी म्हणतो 8 दिवसांनी नाही म्हणा 15 दिवसांनी सगळं सुरळीत रांगेत लागन, जाईल ना वेळ निघून, आहे का नाही? बरं चला जाऊ दे, आता मी लय बोललो भावानं बहिण, उशीर झालाय तुम्हाला व्हिडिओ, पण व्हिडिओ दाजीचा बघायला विसरू नका, तुम्हाला खोटं नाही सांगत, कारण दाजीला तुम्हाला माहिती सोशल मीडियावर वेळ नाही मिळत कामाचे नाही, पण त्यातून बी आपण व्हिडिओ बनवून टाकतो. ज्या दिवशी दाजी घरी असन, ज्या दिवशी बुवा इकडं तिकडं असन त्या दिवशी तुम्हाला मी व्हिडिओ बनवून टाकतो, पण कामाला असल्यावर जमत नाही. पण चला बाय बाय.